आपल्या नाट्यगृहाची दुरुस्ती हा बऱ्याच दिवसापासून हा प्रलंबित विषय आणि भरपूर नाट्यप्रेमींची जी मागणी आहे की नाट्यगृह एक चांगल्या सुस्थितीमध्ये असावं, ज्याच्यामध्ये <clears throat> बऱ्याच सुधारणा आपण केलेल्या आहेत. ती माननीय पालकमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या पाठपुराव्यातून आपल्याला जवळजवळ 10 कोटी हा निधी मंजूर झालेला आहे. त्याच्या अंतर्गत आपण बऱ्याच सुधारणा ह्या नाट्यगृहामध्ये केलेल्या आहेत. त्याचा लोकार्पण सोहळा 26 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता माननीय पालकमंत्री व इतर जिल्हा प्रशासनाचे सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. ही सिस्टीम आपण आता पूर्णपणे बदललेली आहे. त्याच्यामध्ये VRF system एक नवीन टेक्नॉलॉजी बसवलेली आहे, ज्याच्यामुळं आता आपल्याला कूलिंग वगैरे चांगल्या प्रकारे येईल आणि त्याचा चांगला इफेक्ट जाणवेल. त्याच्यानंतर जी छताची उंची आहे आपण POP करून बऱ्यापैकी कमी केलेली आहे. त्याच्यामुळं तो कूलिंगचा जो पूर्ण एरिया राहणार आहे तो कमी झालेला आहे. त्याच्यामुळं ते लवकर कूल होण्यास आपल्याला मदत होणार आहे. त्याच्यानंतर जे छताचे पत्रे बदलले त्याच्या खाली पण आपण एक 5 ते 6 इंचाचा एक इन्सुलेशनचा थर बसवलेला आहे, जेणेकरून जे हीट वगैरे वरती येईल त्याचा इफेक्ट आपल्याला ACमध्ये तो लवकर कूल होऊन हिटिंगचा इफेक्ट आपल्याला कमी जाणवेल. त्याच्यानंतर स्टेज लाईटसुद्धा आपण पूर्णपणे नव्याने बसवलेली आहे. लाईटमध्ये लाईट can, त्याच्यानंतर स्पॉटलाईट इत्यादी गोष्टी नवीन बसवलेल्या आहेत. साऊंड सिस्टीम वगैरे संपूर्ण अद्ययावत आता करण्यात आलेली आहे आणि नाट्यगृह हे पूर्णपणे अकॉस्टिक करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण कामाचा जवळजवळ 10 कोटीचा निधी आहे. त्याच्यापैकी 7 कोटी मंजूर आहेत, बाकीचा निधी मंजुरीच्या प्रस्तावाधीन आहे. आधुनिक फायर सिस्टीम पण याच्यामध्ये आपण बसवलेली आहे. तसेच ग्रीन रूम, VIP room हे आपण नव्यानं बनवलेले आहे. त्याच्यानंतर स्वच्छतागृह वगैरे सर्व व्यवस्थित करून घेतलेलं आहे. पाणी व्यवस्था आणि इतर अनुषंगिक कामेसुद्धा आपण करून घेतलेली आहे.
नाट्यगृहात शो असतो किंवा एखादा खाजगी कार्यक्रम असतो, त्याच्यानंतर खाण्याचे प्रकार मोठे करतात. समजा डान्स स्पर्धा झाल्या तर मधल्या वेळेत खाणं खाल्लं जातं, तर ते तिथेच टाकलं जातं. यासाठी तुम्ही नियम अटी किंवा डस्टबिन वगैरे याची व्यवस्था केली?
त्याच्यासाठी आपण टाकणार आहे. शक्यतो कोणी बाहेरचं खाणं वगैरे ते पॅकेट वगैरे आत त्याला आपण सक्त प्रवेश मनाई करणार
आत
अलाव नाही करणार आपण.
आहे.
आणि हे नाट्यगृह कोणासाठी देणार? सरकारी लोकांसाठी, खाजगी लोकांसाठी, एखादा कार्यक्रम असेल त्यांच्यासाठी? तर त्याचे कॅटेगरी काय ठरवले आहेत का? कारण कोण पण येते नाट्यगृहात कार्यक्रम करते.
जे सांस्कृतिक कार्यक्रम आणि नाटकावर आपला जास्त भर आहे, इतर कार्यक्रमाला न देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
सांस्कृतिक कार्य.
पॉलिटिकल.
राजकीय.
राजकीय.
राजकीय कार्यक्रम असतील तर महत्त्वाचे कोणाचे तिथे कार्यक्रम असतील विविध पक्षांचे, तर आपण त्यांना देतो. याच्या आधी पण देत होतो.
हे नाट्यगृहाचं काम कोणी केलं आणि किती दिवसात केलं?
जर लाईट गेली तर त्यांच्या.
ना ठेकेदार कोण होता?
ठेकेदार स्थापत्यविषयक निर्माण होती. जवळजवळ एक 70 दिवसामध्ये आपण काम संपवले.
10 कोटीचं काम त्यांना आपण दिलंय निर्माण.
नाही, पूर्ण सिव्हिल वर्कचं त्यांच्याकडे आहे. बाकीची ACची एजन्सी वेगळी आहे आणि फायरची AC.
इलेक्ट्रिकलचं वेगळे आहे. इलेक्ट्रिकलमधले ACचं जे काम आहे वातानुकूलित यंत्रणेचं, ते स्पीड फर्स्ट रेफ्रिजरेशन कंपनी ही एक आहे मुंबईची, त्यांना दिलेलं आहे. स्टेज लाईट आणि साऊंड हे JD enterprises Pune यांना दिलेलं आहे.
आणि इंटेरियर कोणी केलंय?
इंटिरियर कन्सल्टंट आहेत ना, RK associates म्हणून आहेत, कोल्हापूरचे आहेत त्यांनी केले.
बरं, बैठक व्यवस्था कारण आहे तेवढीच राहणार आहे की काय कमी जास्त झाले नवीन?
नाही, थोडे सीट्स आपले कमी झालेले आहेत. आता 923 बसत आहेत तिथं, पहिले 960 होत्या.
आणि आजूबाजूच्या ज्या खाऊ गल्ली आहेत त्यांच्यातनं उंदीर येतात नाट्यगृहाच्या ते.
ते खाऊगल्लीच्या इथं आपण आहे ना पाठीमागं वॉल बांधून खाऊगल्लीची वाट क्लोज करून टाकतो.
वॉल, कंपाऊंड वॉल टाकलेली आहे.
हो, एसीची व्यवस्था कशी केली?
एअर
जनरेटर. जनरेटर लाईट.
लाईटवरती चालणार.
लाईटवरती आणि जनरेटरवरती नंतर ते स्विच होणार होतं.
नाही, पण काय होतं, त्यांना आपण फुकट देतो, कमी ह्याच्यात देतो, त्यामुळे मेंटेनन्ससाठी प्रॉब्लेम येतो.
नाही नाही, फुकट वगैरे असे काही.
फुकट नाही आपण कोणाला देत.